नमस्कार, मी सुमित्रा. आपल्या सर्वांचे जनालय एक्सप्रेस मराठी वृत्तवाहिनीच्या शुभ कार्यात स्वागत आहे. जनसेवेचे व्रत हाती घेऊन आली हो घरोघरी आपली वृत्तवाहिनी जनालय एक्सप्रेसची जलद भरारी. चला तर मग पाहूया आजच्या ठळक घडामोडी. झुंजार समाजसेविका बेमुदत उपोषणकर्त्या राणी कपोते यांची दुर्गाडीच्या पायथ्याशी सर्वात उंच तिरंगा झेंडा उभारण्याची मागणी. कल्याणचा कल्याण करण्याच्या उद्देशाने मनी जिद्दीने ध्यास घेणाऱ्या झुंजार समाजसेविका कल्याणच्या कन्या राणी कपोते यांच्या उपोषणाचा हा 9वा दिवस. कल्याणकर आणि स्थानिक नागरिकांचा उपोषणकर्त्या राणी कपोते यांना स्वाक्षरी देऊन आपले समर्थन दिले. कल्याण येथील ऐतिहासिक नगरीच्या पवित्र भूमीत जन्मलेली कल्पना उर्फ राणी दिलीप कपोते यांनी कल्याण नगरीला घाणीच्या साम्राज्य मुक्त करण्याचा आपल्या मनी ध्यास घेतला आहे. त्यासाठी कल्याण पश्चिम स्टेशन परिसरातील स्वर्गीय दिलीप कपोते येथील वाहन तळाच्या बाहेर बेमुदत उपोषण सुरू केले आहे. 31 मे पासून अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीचे व जागतिक तंबाखू विरोधी दिनाचे औचित्य साधून कल्याणकरांच्या हितासाठी हा बेमुदत उपोषणाचा मार्ग राणी कपोते यांनी धरला आहे. उपोषणाचा हा 9वा दिवस असून आजही कल्याणकर व स्थानिक नागरिक राणी कपोते यांना समर्थन देण्यासाठी स्वाक्षरी करत आहेत. झुंजार समाजसेविका राणी कपोते ह्या शिवसेना पक्षाचे स्थानिक नेते स्वर्गीय दिलीप कपोते यांच्या कन्या आहेत. वडिलांकडून सामाजिक कार्याची शिकवण आणि बालपणापासूनच बाळकडूचे डोस मिळाल्याने राणी कपोते यांचे कल्याणकरांच्या सेवेसाठी रक्त सळसळत आहे. कल्याण परिसरातील विविध समस्यांबाबत मनपा प्रशासन आणि पोलीस प्रशासनाशी कल्याणच्या विकासासाठी लढा देत आहेत. उपोषणकर्त्या राणी कपोते यांनी गेल्या वर्षी मनपा प्रशासनाला दुर्गाडी किल्ल्याच्या पायथ्याशी एका बाजूला सर्वात उंच असा भारत देशाचा तिरंगा ध्वज झेंडा उभा करण्याची मागणी केली होती. ती ही मागणी अद्याप पूर्ण करण्यात आली नाही. दुर्गाडी किल्लाजवळ छत्रपती शिवाजी महाराजांचे तेजस्वी अश्वरूढ स्मारक ही मनपा प्रशासनाने उभे केले आहे, परंतु तिरंगा झेंडा उभा केल्यास ऐतिहासिक कल्याण नगरीची आणखीन शान वाढून कल्याण शहराचे नाव जगता प्रसिद्ध होईल. तत्कालीन मुख्यमंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घोषणा केली होती, हर घर तिरंगा, तर महाराष्ट्रातील सर्वात उंच तिरंगा ध्वज दुर्गाडी पायथ्याजवळ उभारले पाहिजे, असे उपोषणकर्त्या राणी कपोते यांनी जनालय एक्सप्रेस लाईव्हशी बोलताना सांगितले. पाहूया Janalay Express Live 24 माध्यमातून हा एक खास रिपोर्ट.
नमस्कार राणी मॅडम, जनालय एक्सप्रेसमध्ये तुमचं स्वागत आहे. आज पुन्हा मी तुमच्याकडे आलो उपोषणासाठी. तुम्ही उपोषणाला बसले आहेत, आज 9वा दिवस आहे. विविध लोक तुम्हाला भेटत, विविध संस्था तुमच्याकडे येतात, तुम्हाला भेटून जातात. मग तुम्ही आता बराच अनुभव घेतला याच्यामध्ये. एकदा पण तुम्ही 10 ते 15 दिवस बसलेले आहेत उपोषणाला.
हो.
आणि हा 9वा दिवस आला, तर याचा मुदत सांगू शकत नाही किती दिवस होणार, ते रेकॉर्ड ब्रेक करणार असं मला वाटते. पण तुमचा नवीन विषय काय आहे या संदर्भात आता?
नवीन विषय असं बोलता नाही येणार. मागील वर्षी म्हणजे 1 ते 1.5 वर्षापूर्वी महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आदेश जाहीर केलेले होते की आपल्या भारताचा जो तिरंगा आहे तो घर घर पोहोचला गेला पाहिजे. तर याच बेसवरती आपण त्वरित मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना देखील निवेदन दिलेलं आहे आणि प्रशासनाला देखील निवेदन दिलेलं होतं की भारताचा सर्वात मोठा ध्वज कल्याणच्या आई दुर्गाडी देवीच्या पायथ्याशी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं जे सर्कल आहे त्या बाजूला जी पाणबुडी तयार होती आहे त्या भागामध्ये सर्वात उंच ध्वज उभारण्यात यावा म्हणून ही ठोस मागणी आपण केलेली आहे. तर मी असंच बोलेल, मैं उस देश का नागरिक हूँ जहाँ छत्रपति शिवाजी महाराज जैसे राजा थे, मैं उस देश का नागरिक हूँ जहाँ अशोक सम्राट जैसे राजा थे. तो मैं यही विनती करती हूँ भारत सरकार को, महाराष्ट्र सरकार को और शासन को, प्रशासन को कि कल्याण जैसे ऐतिहासिक भूमि पर भारत देश का सर्व एकदम जो बड़ा ध्वज आप यहाँ पे स्थापित कीजिए. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय दुर्गा भवानी.
नमस्कार, माझं नाव विवेक गायकर, मी स्टुडंट लीडर आहे. आज आपण बघतोय की जे मागे एक वर्षापासून राणीताई जी मागणी करते, हर घर तिरंगाच्या ह्याच्यातून राणीताई बोलते की आपला भारताचा सगळ्यात प्रथम आपला आरमार छत्रपती शिवाजी महाराजांचा दुर्गाडी किल्ला येथे आपलं सगळ्यात मोठं भारतातला सगळ्यात उंच ध्वज लागला पाहिजे. खरं तर हे सरकारला जाग देण्याचं काम ताई करत आहे आणि सरकार सतत एक वर्षापासून ताई याचा पाठपुरावा घेत आहे. तर आणि खरंच जर ते लागलं तर युवकांना एक भारतासाठी एक प्रेरणास्थान होईल आणि आपला संपूर्ण कल्याणची एक नवीन ओळख होईल. तर ताईच्या मागणीला दाद दिला पाहिजे व संपूर्ण यूथ हा ताई सोबत आहे.
तुम्ही कल्याण शहरात किती वर्षापासून राहता? जन्म इकडे झाला तुमचा?
हो.
काय कल्याणबद्दल काय वाटते अजून तुम्हाला? काही जर आज गाण्याच्या साम्राज्याबद्दल म्हणताय, बाकी इतर घाण आहे वस्तू, अनैतिक धंदे चालतात, तुम्ही येतात जातात, मुंबईला येतात जाता बघतात, मग काय वाटतं कल्याणचं तुम्हाला, काय बदल झाला पाहिजे?
खरं तर कॉलेजचं नेतृत्व करत असल्यामुळे मला अनेकशे विद्यार्थी माझ्याकडे समस्या घेऊन येतात. तर आमच्या कॉलेजच्या काही विद्यार्थिनी आहेत, त्या डेली या स्कायवॉकचा प्रवास करत असतात व कल्याण स्टेशन ते येतात. तर त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन जो झालेला आहे, या अशा विचित्र प्रकारांमुळे त्यांना पण त्या दृष्टीने बघितलं जातं. यावर कुठेतरी बंधन झालं पाहिजे, कुठेतरी थांबलं पाहिजे. यासाठी प्रशासन काही काम करत नाही. पण ताई गेले 8 दिवस ताई सतत इथे दिवस रात्र जनतेसाठी आवाज देते, पण ताईच्या प्रयत्नांना कोण अजून दाद देत नाही आहे. तर संपूर्ण युवक हा ताईसोबत जोडलेला आहे. तर प्रशासनाला माझी एकच विनंती आहे, जे आता नवीन आपले अभिनव गोयल, जे आता कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे नवीन आयुक्त आहेत अभिनव गोयलजी, त्यांना पण माझा विनंती आहे की संपूर्ण युथ ताईसोबत जोडलेला असताना देखील सुद्धा आपण यावर कारवाई का करत नाही आहेत, हे अवैध धंदे का बंद केले जात नाही आहेत, हे लवकरात लवकर बंद व्हावे, नाहीतर विद्यार्थी पण ताईसोबत आंदोलनाला बसतील असा मी कठोर इशारा देत आहे.
हाय, मी किमया जुन्नरकर, मी बिर्ला कॉलेजची विद्यार्थिनी आहे. मीही रोज इथून ट्रॅव्हल करते आणि मलाही खूप त्रास झालेला आहे लोकांच्या नजरा, प्लस जो हा स्कायवॉक आहे इथे पण आम्हाला खूप प्रॉब्लेम्स बघायला मिळतात आणि त्या सगळ्या प्रॉब्लेम्सला सॉल्व्ह करण्यासाठी इथे राणी कपोते ते ताई या उपोषणाला बसलेल्या आहेत आणि या सगळं प्रॉब्लेम्स आम्हाला फेस करावे लागतात, त्यामुळे या सॉल्व्ह करायला इथे बसल्यात. सो माझा पूर्णपणे पाठिंबा आणि फक्त माझाच नाही तर सगळ्या बिर्ला कॉलेजच्या स्टुडंट्सचा प्लस इतरही जे विद्यार्थी आहेत जे कल्याणला येतात कॉलेजसाठी त्यांचाही पूर्णपणे पाठिंबा आहे तुम्हाला आणि thank you.
Vijay Jagannath Surve, व्यापारी व रेल्वे प्रवासी संघटनेचा मी उपाध्यक्ष आहे. मी अनेक वर्षापासून इथे माझा स्वामी समर्थ भोजनालय चालू आहे, शिवभोजनही चालू आहे. आणि ताई ज्या राणी कपोते ताई ज्या बसल्यात उपोषणासाठी, त्यासाठी माझा पूर्ण पाठिंबा आहे. आणि ताईने ज्या ज्या मागण्या केलेल्या आहेत का भारताचा मोठा ध्वज आपल्या दुर्गाडी किल्ल्याला तिथे सर्वात मोठा ध्वज लागला पाहिजे अशी त्यांची मागणी आहे. त्यासाठी पूर्ण प्रशासन व अधिकारी व कल्याण डोंबिवलीचे आयुक्त यांनी ह्याच्यावरती लक्ष देऊन पूर्ण त्याला हे द्यायला पाहिजे व ह्यासाठी माझा पूर्ण ताईंना पाठिंबा आहे.